नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता काव्याने केलेल्या देवी आईच्या ह्या सत्व परीक्षेमुळे पार्थ मात्र शुद्धीवर येतो, तरीसुद्धा मालिनी तिच्यावर रागवते. तर आता जीवा पुढे येतो. जीवा म्हणतो की अगं, पार्थदादासाठी देवी आईच्या मंदिरात हातावर दिवा ठेवून ती उभी होती. इतकी अगदी पार्थदादासाठी तिने देवी आईची सेवा केली, अगदी हातामध्ये जळता दिवा घेऊन उभी होती ती. तेव्हा आता विक्रम विचारतो की मालिनी, तुला अजून सुद्धा तेच वाटते की काव्याच्या बाबतीत पुढे जाऊन पार्थला पश्चाताप होईल तो? मालिनीचा जो काही गैरसमज आहे त्यामुळे अजूनसुद्धा ती काव्यावर नाराजच असते. तेव्हा आता नंदिनी सुद्धा मालिनीसमोर हात जोडते, निदान आता तरी तुम्ही काव्याबद्दलचं जे काही मत आहे तर ते बदला. त्यानंतर पार्थ आणि काव्या हे रूममध्ये असतात. आता पार्थ हा काव्याला म्हणतो की माझा विश्वासच नाही की तुम्ही माझ्यासाठी इतकं सर्व काही केलं, म्हणजे हे बघा, मी गेलो असतो तरीसुद्धा तुम्हाला काय फरक पडला असतो. तर काव्या लगेच आता पार्थला अगदी धक्का देते आणि म्हणते की काय बोलतात पार्थ. आता काव्याला राग येतो, आता ती अगदी पार्थची छेडछाड काढते. तेव्हा आता पार्थ काव्याकडे पाहतो आणि काव्या पार्थकडे पाहते. तेव्हा मित्रांनो, आता पार्थ इतक्या मोठ्या संकटातून शेवटी काव्यही त्याचा जीव वाचवते. तेव्हा पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.